लोकप्रिय दाक्षिणात्य अभिनेता allu arjun याचा pushpa 2 the rule हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालाय. चित्रपटाला घेऊन खूप उत्सुकता प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळते. चित्रपट आज 5 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. मात्र हैदराबादमध्ये हा चित्रपट 4 डिसेंबर रोजी प्रदर्शित होण्याआधी प्रीमियर झाला. तिथे चाहत्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. दरम्यान हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होऊन एक दिवसही उलटलेला नाही आणि त्यात या चित्रपटाच्या टीमला पायरसीचा झटका बसलाय. हा चित्रपट ऑनलाईन LEAK झालाय. pushpa प्रदर्शित झाल्यापासून चाहते त्याच्या दुसऱ्या भागाची आतुरतेनं प्रतीक्षा करत होते. अशा 3 वर्षांनी जेव्हा हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा चाहत्यांनी मोठ्या संख्येनं थिएटरमध्ये गर्दी केली आहे. पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येनं चाहते पोहोचले. प्रदर्शनाच्या काही तासात चित्रपटाला पायरसीचा फटका बसलाय. हा चित्रपट आता फुकटात ऑनलाईन पाहायला मिळतोय. न्यूज 18च्या म्हणण्यानुसार अल्लू अर्जुनची pushpa 2, iBomma, movie rules, Tamil rockers, Filmy Jala, Tamil Yogi, Tamil blasters, Bolly for you, Jalsa movies, 9X movies आणि मूव्हीज डा यासारख्या पायरसी प्लॅटफॉर्मवर फ्रीवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. इतकंच नाही तर हा चित्रपट HD मध्ये डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध आहे. खरं तर pushpa 2 हा चित्रपट हाऊसफुल जातोय आणि अशा जर लोक हा घरीच पाहू लागले तर त्यानं चित्रपटाच्या बिझनेसवर परिणाम होणार आहे. त्यामुळेच तिकीट मिळत नाहीये. चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर होते, पण तो LEAK झाल्यानं निर्मात्यांना मोठा धक्का बसलाय.